नमस्कार मंडळी, आगरी किचनमध्ये आज आपण बनवणार आहोत एक खास गोकुळाष्टमी स्पेशल पदार्थ जो सगळ्यांनाच आवडेल, झटपट पोह्याचे लाडू. गोकुळाष्टमीला दही पोह्याचा नैवेद्य दाखवतात, पण आज आपण श्रीकृष्णाला प्रसाद म्हणून पोह्याचे लाडू खास दाखवणार आहोत. हे लाडू बनवायला अगदी सोपे, कमी वेळात चविष्ट व पौष्टिक असे बनतात. तर इकडे मी पोहे चाळून घेतलेले आहेत, तसेच गूळ, साजूक तूप, काजू बदाम पिस्ताचे तुकडे, जायफळ वेलची पावडर घेतलेली आहे. सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे. सगळ्यात आधी एका कढईत आपण थोडे थोडे करून पोहे भाजून घेऊयात. थोडे थोडे करून भाजले की सर्व व्यवस्थित भाजून निघतात. एकदाच भाजले तर नीट व्यवस्थित होणार नाही. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. अधूनमधून असं ढवळायचं म्हणजे सर्व छान कुरकुरीत भाजले जातील. 5-1 मिनटं असं छान भाजून घेऊयात. हातात घेऊन असे कुरकुरीत लागले की झालं समजायचं. मग एका प्लेटमध्ये आपण काढून घ्यायचे. अशाच प्रकारे उरलेले पोहे पण भाजून घेऊयात. पोहे नीट भाजले नाही तर लाडू चामट लागू शकतात, तर व्यवस्थित कुरकुरीत भाजायचे आणि 10 मिनिटं थंड करत ठेवायचे.
पोहे गार झालेत, आता मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. थोडे पोहे ठेवलेत, आता बारीक कापलेला गुळही घालूयात आणि उरलेले पोहे घालूयात, म्हणजे सर्व छान व्यवस्थित मिक्स होईल व बारीक असं वाटून घ्यायचं. सर्व एकदम पिठासारखं बारीक केलं तरी चालेल. आता कढईत तूप घालूयात. तूप गरम झालं की त्यात आपण काजू बदाम पिस्ताचे तुकडे तळून घेऊयात. 2 ते 3 मिनिटं असं छान तळून घेऊयात आणि गॅस बंद करायचा. त्यात आता वाटून घेतलेलं गुळ पोहे घालूयात, तसेच वेलची पूडही घालूयात आणि सर्व मिक्स करायचं. गॅसची फ्लेम बंद आहे, पण थोडं गरम असतानाच हे लाडू आपण करणार आहोत. असं केल्यामुळे सर्व व्यवस्थित मिक्सही होतं. आता थोडं गरम असतानाच हे लाडू आपण वळायला चालू करूयात. सर्व हाताने व्यवस्थित मिक्स करू, म्हणजे लाडू वळायला सोपं पडतं. तुम्हाला जसे जमतात तसे तुम्ही हे लाडू वळू शकतात. जर तुम्हाला लाडू वळताना कोरडं वाटत असेल तर तुम्ही अजून थोडं तूप गरम करून या मिश्रणात घालायचं आणि मिक्स करून लाडू वळायचे.
अगदी झटपट व सहज हे बनतात. आणि पोहे तर हे एकदम शरीरासाठी चांगलेच, त्यामुळे हे अगदी छान पौष्टिक असे बनतात. आहे की नाही ही सोपी आणि झटपट recipe? अगदी लहान असो वा मोठा, सर्वांनाच आवडतील हे पोह्याचे Ladu. लहान मुलांच्या छोट्या भुकेसाठी अगदी परफेक्ट हेल्दी recipe आहे ही. आणि गोकुळाष्टमीच्या निमित्ताने तुम्ही हे हमखास प्रसादासाठी बनवू शकतात. तुम्ही पण नक्की बनवून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि recipe आवडली तर शेअर करायलाही विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच recipe घेऊन. धन्यवाद.